नमस्कार, मी Vivek Amdaskar. आज आपण आलो आहोत नाशिक शहरात. इसवी सन पूर्व काळापासून धार्मिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक महत्त्व असलेले एक प्राचीन क्षेत्र म्हणजे नाशिक. या नाशिकपासून 28 किलोमीटर आणि मुंबईपासून 165 किलोमीटर अंतरावर brahmagiri नावाचा पर्वत वसलेला आहे. या पर्वताच्या कुशीत त्र्यंबकेश्वर हे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे. आज आपण त्या ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेऊ. त्र्यंबकेश्वरमध्ये फेरफटका मारताना नजरेत असे दिसून येते की येथील वास्तूंच्या स्थापत्यकलेत काळानुसार बदल होत गेला आहे. या बदलत्या स्वरूपामधून विलुप्त होत असलेल्या काही वास्तू स्वतःच्या अस्तित्वाची प्रचिती देत आहेत. पुरातत्व वास्तूचे दर्शन घेता घेता पुढे गेल्यावर लाकडात कोरीवकाम केलेले एक श्रीरामाचे मंदिर नजरेस पडले. ते कोरीवकाम पाहता कलाकाराने आपली कला पूर्णपणाला लावलेली दिसत आहे. त्र्यंबकेश्वरमध्ये दिवसरात्र भाविकांची वर्दळ ही सुरूच असते. भाविक महादेवाच्या दर्शनासाठी येत असतात. मंदिरालगत असलेल्या बाजारपेठेमध्ये प्रसादाच्या जिन्नसांची असलेली काही दुकाने दिसली. हे आहे मंदिराचे उत्तरेकडील महाद्वार. ह्या महाद्वारामधून पासाची रांग जाते. आता आपण पूर्वेकडील महाद्वारापाशी असलेल्या दर्शन रांगेमधून मंदिरात प्रवेश करू. मंदिराबाहेर असलेल्या नंदीचे दर्शन घेऊन महादेवाचे दर्शन घेऊ. मंदिरामध्ये फोटो काढण्यास व छायाचित्रण करण्यास सक्त मनाई असल्यामुळे आत कॅमेरा बंदच ठेवला. पण योगायोगाने दर्शन रांगेतील टीव्हीवर महादेवाच्या पिंडीचे दर्शन झाले. 12 ज्योतिर्लिंगापैकी हे एकमेव ज्योतिर्लिंग आहे जेथे ब्रह्मा, विष्णू आणि महेश विराजमान आहेत.
इतिहासानुसार 10व्या शतकात झंज नावाच्या शिलाहार राजाने हे मंदिर घडविले. त्यानंतर इसवी सन 1755 ते 1786 या कालावधीत नानासाहेब पेशवे यांनी या मंदिराचा हेमाडपंथी शैलीत जीर्णोद्धार केला, जे सध्या आपण पाहत आहोत. भाविक आपल्या श्रद्धेनुसार गायींना चारा खाऊ घालताना दिसले. समोरच एका दुकानात विविध आकाराचे व प्रकाराचे शंख, शालिग्राम, महादेवाच्या पिंडी, कस्तुरी, कवड्या, रुद्राक्ष व घोड्याच्या वापरलेल्या नाली दिसल्या. रुद्राक्षांच्या, स्फटिकांच्या, तुळशीच्या व कवड्याच्या माळा देखील होत्या. प्रसादाच्या दुकानामध्ये कुरमुऱ्याची पॅकेट्स, माव्याच्या पेढ्यांचे पॅकेट्स व्यवस्थित मांडून ठेवलेली दिसली. लहान मुलांना आकर्षित करणारी खेळण्यांची दुकाने देखील आहेत. घशाला थोडी कोरड पडली म्हणून आम्ही मँगो ज्यूसचा आस्वाद घेतला. ऊसाच्या रसाची दुकाने देखील येथे आहेत. एका हातगाडीवर एक मावशी भुईमुगाच्या शेंगा विकत होत्या, भाजलेल्या आणि उकडलेल्या दोन्ही प्रकारे. यावेळी एका कामासाठी आल्यामुळे जास्त काही शूट करता आले नाही, कारण एका दिवसातच मुंबईला परतायचे होते.
ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ
त्र्यंबकेश्वरमध्ये पाहण्यासारखे अजून बरेच काही आहे. पुन्हा कधीतरी आपण या सर्व स्थानांना भेट देऊ.
त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ।